नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस भरतीचा फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी मदतनीस मानधन पदासाठी हा अर्जाचा नमुना असा आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे, त्या माहिती तुम्हाला इथं वाचायची आहे. तर यामध्ये पाहू शकता तुम्ही, बालविकास प्रकल्प अधिकारी पिंपरी चिंचवड पश्चिम पुणे. तर हा फॉर्म जो आहे मित्रांनो तो पिंपरी चिंचवडमधील जे काही उमेदवार असतील त्यांच्यासाठी हा फिजिकली म्हणजेच ऑफलाईन फॉर्म हा असा भरायचा आहे. तर मित्रांनो, तर इथे जो काही उमेदवार आहे तर त्यांचं इथं नाव येईल मित्रांनो. तसंच याच्या पुढे इथे पाहू शकता की यामध्ये स्थानिक रहिवासी असून जाहिरातीमधील नमूद, तर इथं तुमचं जे काही स्थानिक रहिवासीचं तिथं लोकेशन असेल त्या लोकेशनचं इथं तुम्हाला नाव फिल करायचं आहे. तसेच पुढे मदतनीसच्या पदासाठी अर्ज केला आहे, माझी वैयक्तिक माहिती खालीलप्रमाणे आहे. तर यामध्ये मित्रांनो थोडंसं खाली इथं पाहू शकता की उमेदवाराचं यामध्ये कागदपत्रानुसार इथं नाव या ठिकाणी तुम्हाला फिल करायचं आहे. तसेच रहिवासीचा संपूर्ण पत्ता, स्थानिक रहिवासी पुरावा सोबत यामध्ये जोडायचा आहे. तर इथं तुमचा पूर्ण ॲड्रेस इथं तुम्हाला फिल करायचा आहे मित्रांनो. आणि यामध्ये पासपोर्ट साईजचा तुमचा जो काही फोटो आहे तो तुम्हाला इथं फोटो चिपकवायचा आहे. तसेच पुढे तीन नंबरमध्ये पाहू शकता की जन्मदिनांक जो आहे तुमचा तुमचा जन्मदिनांक, तर तुम्हाला जन्मदिनांक या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. त्याच्यानंतर संपर्क क्रमांक जो आहे तो तुम्हाला इथं लिहायचा आहे, म्हणजे तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो. आणि यामध्ये जे काही आपली कॅटेगरी आहे खाली पाहू शकता, तर कॅटेगरी वाईज तुम्हाला इथं तुमचं इथं कॅटेगरी इथं मेन्शन करायची आहे. तसेच विवाहित असल्यास विवाहित नाव, तसेच अपत्याची जी काही संख्या आहे ती संख्या पण तुम्हाला इथं भरायची आहे. आणि शेवटच्या मुलाचा जन्मदिनांक इथे टाकायचा आहे. तसेच खाली थोडंसं पाहू शकता की शैक्षणिक जे पात्रता आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच इथं कोणकोणतं तुमचं शिक्षण झालेलं आहे त्या शिक्षणाची माहिती, तर बोर्ड जो काही तुमचा बोर्ड असेल दहावी बारावीचा बोर्ड, ते इथं तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. आणि ज्या वर्षी तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात तो उत्तीर्ण झालेल्याचे वर्ष, सोबतच इथं प्राप्त गुण जेवढे तुम्हाला मार्कशीटमध्ये गुण असतील ते गुण, आणि सोबतच इथं टक्केवारीही तुम्हाला टाकायची आहे. तसं खाली इथं पाहू शकता की शासकीय अंगणवाडीतील सेविका मदतनीस पदाचा कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव आहे का, अनुभव कालावधीचं प्रमाणपत्रही सोबत जोडावायचे आहे.
शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, M S C I T झालं असेल तर ते एम एस सी I T इथं तुम्हाला इथं मेन्शन करायचे आहे आणि सोबतच त्याचे इथं कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत. आणि तसेच खाली पाहू शकता की मी याद्वारे प्रमाणित करतो करते की या ठिकाणाच्या अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असून पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रातील म्हणजे इथं तुम्ही रहिवासी असाल याची तिथं माहिती भरायची आहे आणि ही खरीखर व बरोबर आहे अशी इथं माहिती आहे. तसंच यासोबतच मित्रांनो फॉर्मसोबतच तुम्हाला एक लहान कुटुंबाचे एक प्रतिज्ञापत्र आहे, यामध्येही तुम्हाला फिजिकली इथं तुम्हाला माहिती फिल करायची आहे. इथं जे काही उमेदवार असेल त्यांचं उमेदवारांचं पूर्ण नाव येईल इथं मित्रांनो. तसेच इथं पाहू शकता की यामध्येही तुम्हाला डिटेल्स भरायचे आहेत लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रामध्ये. तसेच जो काही आपला ॲड्रेस असेल तो ॲड्रेस इथं येईल मित्रांनो. तसेच खाली स्क्रोल करू शकता की बालविकास प्रकल्प अधिकारी पिंपरी चिंचवड पश्चिम पुणे अंतर्गत प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीनुसार तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. मी अंगणवाडी मदतनीस या मानधन पदासाठी इथं तुम्हाला डिटेल्स फिल करायचे आहेत. तसेच खाली तुम्ही पाहू शकता की आज रोजी मला इतकी अपत्य आहेत, ते अपत्य किती आहेत तुम्हाला याविषयी तुम्हाला इथं माहिती भरायची आहे आणि अपत्यांची इथं तुम्हाला नावं पण लिहायची आहेत मित्रांनो या बॉक्समध्ये. तर यामध्ये तुम्हाला अपत्याची नावे, त्यांचा जन्मदिनांक आणि त्या अपत्यांची वय असे तुम्हाला इथं डिटेल्स फिल करायचे आहेत. तसेच खाली पाहू शकता मित्रांनो की उमेदवाराला दोन हात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेले अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याच्या सेवा समाप्त करण्यात येईल याची मला जाणीव आहे. तर मित्रांनो अंगणवाडी भरतीविषयी म्हणजे मदतनीस भरतीचा पिंपरी चिंचवडमधील जो काही फॉर्म आहे तो फॉर्म फी असा आहे मित्रांनो. आणि हा जो फॉर्म आहे तो पूर्ण ऑफलाईन तुम्हाला भरून सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो अंगणवाडी मदतनीस भरतीचा जो काही फॉर्म आहे आणि तो कसा भरायचा आहे याविषयी आपण थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.